तर नमस्कार मित्रांनो, मी मॅड इंजेकर, आमचा कोकण यूट्यूब चॅनल होते तुमचा सगळ्यांचा पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओत मित्रांनो बऱ्याच दिवसानंतर स्वागत असतात. तर मित्रांनो, तुम्ही मिनी ब्लॉगमध्ये बघलाच असतालाच की मी हिंदळा दिला आहे. तर आज असा पंधरा तारीख, तर चौदा एप्रिलनंतर त्याच्या दुसऱ्या दिवशी दरवर्षीप्रमाणे तळेबाजारात कार्यक्रम असतात. म्हणजे चित्ररथ, रेकॉर्ड डान्स, गाणे वगैरे म्हणतात ते, असे असे कार्यक्रम असतात. तर चित्ररथ बनवला, तुम्ही मिनी ब्लॉगमध्ये बघला असाल ते पेंटिंग बेंटिंग चाललेली ती. तर चित्ररथची गाडी माझा भाव घेऊन गेलो पुढे आणि सगळे पोरगे पण त्याच्यासोबत मागणं टू व्हीलर घेऊन गेले. तर मी जरा आता काम बिम करत होतो, तळे बाजारातनं दोन ट्रिपी ट्रिपा झाले, त्याच्यामुळे माका उशीर झाला. तो आंघोळ विंघोळ केलं आहे आत्ता, तोपर्यंत नाही का झालं तुम्ही पुढे जावा. तर मग आता इले जरा वाडीत कोण राहला काय बघूया पोरगं व्हायचो, मग त्याका घेऊन मग मी जाऊ शकते, नाही तर मग माका एकट्याकच जावचं लागतं. तर मग मागच्या वर्षी पण केलं होतं, तुमका जर बघूचं असाल तर मागच्या वर्षी पण तुम्ही जाऊन बघा. तर बघूया आता यावेळी चित्ररथ जरा वेगळा बनवला. मागच्या वेळी मागच्या वर्षी दो दुसरा नंबर येलो आपलो, तर आता यावर्षी किती नंबर आहे बघूया. आणि मग तिकडचा काय कार्यक्रम बिरेक्रम आपल्या बघू भेटतील. तर मग चला, उशीर पण झालो आता, व्हिडिओवरती चालू राहा, अजिबात स्किप करू नको, कळलं? चला पटकन भेट्या तर चला, बाय बाय. तर मग चला, सजावटीचं काम चालू. आपण फायनली तळे बाजारात पोचलो आहोत. तरी कळस पडलेला आहे मंदिराचा, स्तूपाचा. इकडे सजावटीचं काम चालू हा.
आता नको, त्यानंतरच दाखवते.
काय तो बघा वरचो कळस पडलो हा.
दागू नको बांधूया. ए भाऊ, दागू नको बांधूया.
बघूया आता. आणि आपला बुद्धविहार बघा इकडे जा, हे आमच्या सुम इकडे रांगोळी काढलेले असतात आतमध्ये, बुद्धविहाराच्या आतमध्ये. चला जाऊया जरा आता बाहेर.
बौद्धजन विकास मंडळ मिठबाव.
कृपया जे रस्त्यावर आपले अनुयायी फिरतायत, कृपया त्यांनी सभागृहामध्ये यायचं आहे. लगेचच धम्म रॅलीला सुरुवात होते.
चला इथे गौतम बुद्ध बसलेले आहेत. सिद्धू आहे आपला गौतम बुद्ध. तर आपल्याला सगळे भेटलेले आहेत. तेजस मोरे भेटलेले आहेत. द्या इकडे आपल्याला सगळ्यांचं चित्ररथ पाहायला मिळेल. अरे आई अरे दया लाजता या कसला वाटता बघ, कडक झेंडे भडकतात कडक. दयानंद डेकोरेटर. तो बघ, तो बघ तो इलो बाबा. तिकीट आलेला आहे कणकवलीवरून. भेटू आपण नंतर. मी जरा देवगडात जाऊन येते. झाली आमची पुढे एक नंबर आहे का भाऊ. मग कसा वाटला एवढं एवढं बसान? हा सांग काय तिथे या सांग.
चला चला चला.
ए कसा वाटला एवढं एवढं बसान?
Hi guys,
Hi, please guys do subscribe, share, like and comment.
आम्हालाच माहिती आहे आमचा एक Number येणार आहे, माहिती आहे आम्हाला.
नाही वाटत नाही यावर यावर्षी वाटत नाही. चला मग आता बघूया थोड्या वेळाने आतमध्ये जाऊया. रॅली झालेली आहे तर आता बघूया भोजनाचा कार्यक्रम होणार आहे थोड्याच वेळात.
भोजनाचा
सांभा आपल्या ह्या भाषणं झाली ना आता आणि सं संध्याकाळी होती ती.
चालू झाले आताशी, आता इली राहिली, आता इली राहिली.
सोन्या काय म्हणतोस, कसा वाटला रॅली? मागच्या वर्षी तू होतोस
नाही, मागच्या वर्षी नाही होते.
सोनो पाच सहा वर्षानंतर इलो.
म्हणूनच विचारलं. चला बुवा या जरा पॅकअप केला. पॅकअप म्हणजे काय, वरचो कळस काढला.
बाकी आलो
तर आता तोपर्यंत मी देवगडात पण जाऊन येलोय.
हेल्मेट याचा आता दया दया
हे साईड साईडला.
चला चला, आमचे भाऊ ड्रायव्हर सगळी मेहनत करून झाल्यानंतर आता रॅली बघूया. नंबर येता काय बघूया. नंबर यावर्षी येत की नाही त्याची अपेक्षा, कारण काय मजा नाही एवढी. मागच्या वेळी जो ह्या होतो त्याच्यात नंबर आमचो दोन नंबर इल्लो.
कांबळे विचार मंचावर स्थानापन्न व्हायचं आहे.
जेवलात?
हो, जेवला.
हे आमचे भाऊ नवीन लग्न झालंय, नवीन लग्न झालं.
त्यानंतर सेवा संघाचे
एका घे, नवीन लग्न झालं बाबा, नवीन लग्न.
सन्माननीय सचिव सुनील जाधव
एका विचार तो आज तो तो लगीन करताना खय होतो आणि मी खय होतो विचार.
आम्ही दोघं उलट बांद्रा गड.
यांनी सुद्धा विचारमंचावर स्थानापन्न व्हायचं आहे. त्याचप्रमाणे
एका जरा सांग. चल जेवलं वहिनी
या सेवा संघाचे माजी अध्यक्ष जयवंत मिठबावकर यांनी
ओळख करून दे.
गाडी इंदळेकर आमचे असतात.
सुद्धा या विचार मंचावरती स्थानापन्न व्हायचं आहे.
त्याचा मोठा भाऊ सुमित इंदळेकर
नाही
आणि आपण सर्वजण ज्यांच्या
गेला आता, भेटलेलो होतो.
असतो तो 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 तो
वेळोवेळी मार्गदर्शनाखाली ज्यांचं मार्गदर्शन घेतो
हा तो बघ, हे सगळे आमचे मामा मामे तो आता हे ब्लॉग चालू हा, लाईक करा, सबस्क्राईब करा,
कधीतरी
आदरणीय विजय कदम सर यांनाही मी विनंती करतो इथे विचार मंचावर स्थानापन्न व्हायचं आहे.
करा. आणि माझ्या लग्नात अठरा तारखेक सगळ्यांनी नक्की
तो पार्टी दिला नाही पण
अठरा मे, अठरा मे.
महिला सेवा संघाच्या अध्यक्ष
आहे बरं. तू जेवलं तू जेवलं
नाही आम्ही
होय थांब बसताय बघ हे काय.
सुरेश
ए तुझ बस ना आता काय उभे आहे काय. कैलास नाही ए कैलास ह्यो काय बाळो काय हा? बाळ्यावर बघ.
शपथ घ्यायची डाव्या हाताने शपथ घ्यायची हा. बाई बापसाक किंवा आवशिक बोलायचा नाही.
ह्यो माझो भाव,
डाळ भात कुर्मा कुर्मा झाला की काय.
ह्यो माझो भाव आयुष्य शेरगावकर मामाचो पोरगो हा, तो जा.
सक्को भाऊ सक्को.
चला आता जेवूया मस्तपैकी.
त्याच्यात ठेव आणि खा आता.
जेवण माझा पण घे वाढ ना. मग काय आता मी
प्लेट आण जा.
हे काय पाणी येत प्लेट घेतलेली आहे बघा. तर आम्ही आता जेवूक बसला मस्तपैकी. गुड्डू असा सोबत.
चवळी आणि
या बघा माझं जेवण.
वीर मुंबईकर
आणि भाऊ येता तो बघा ताट घेऊन येता, तुमका दिसत असतो.
एकतीस मार्च दोन हजार एकवीस मध्ये युनायटेड
ह्यो आपलो निकेत निकेत माका टाकून जेवून मोकळं झालो हा.
शांतोकन कराटे असोसिएशन या अकॅडमीमधून कराटे व बॉक्सिंग प्रशिक्षणासाठी दाखल.
आणि आता बोला गेलो फुकटचे लाडागोडी लावू.
अरे मय
पनवेल
अरे मैं नहीं बोला.
या ठिकाणी ऑक्टोबर दोन हजार एकवीस जिल्हास्तरीय, राज्यस्तरीय,
आमची अवस्था बघा.
अवस्था म्हणजे
राष्ट्रीय स्पर्धेत
काला दुकान चालू जाणार.
चला मग जरा पटपट पटपट जेवताव, त्याच्यानंतर कार्यक्रम सुरू होतो.
तृतीय क्रमांक प्राप्त केले. राष्ट्रीय स्तरावर तृतीय क्रमांक मिळवल्याने डिसेंबर दोन हजार एकवीस मध्ये आशिया खंडातील बारा देशांचा सहभाग असलेली आंतरराष्ट्रीय आशियाई थाई बॉक्सिंग स्पर्धेसाठी निवड झाली.
तोपर्यंत कुर्मा विरमा खाताव. आपल्याकडे सुजल मोरे ब्लॉग बँजोचे तुमका व्हिडिओ बघू भेटतात. तर ह्योच तो सुजल मोरे ब्लॉगचे सर्वे सर्वा.
बारा देशांचा सहभाग असलेली आंतरराष्ट्रीय आशियाई थाई बॉक्सिंग
तर चला मग पटपट पटपट जेवताव. हड एक नंबर येतोच ना, माका वाटत नाही.
काय वाटत नाही उगाच.
होय ह्यांचं म्हणजे तू कायला
कामटे झाल्यानंतर साहिल दीपक जाधव टेंबवली गायन.
ता देवगडकर आहे सध्या.
दोन नंबर कोणाचो इलो?
त्याच्यानंतर हिंदळे बहुजन विकास मंडळ ग्रुप डान्स, सुशील विनायक जाधव जामसंडे गायन असेल.
तीन नंबर मुंबरकर. कोण हा?
घनश्याम जाधव गायन, रुपेश बागवे गायन.
काही ना डेस्क मध्ये येता रे.
पैसे काय
शिरगाव भीमाची रे खैना जाऊ काय करू
गप्प.
गब्बस काय मेल्या.
ही खुर्ची आता रिकामी होणार आहे.
सुनीलाक सांगू काय होता? सुनीलाक हाक मार.
आज आवाज बसलो घोषणा
विडबाना तोफ खाना रणात धडाडला, महाड नाशिक मुखेड पुण्यात भीमराव कडाडला. महाड नाशिक मुखेड पुण्यात भीमराव कडाडला. निर्भीडबाना तोफ खाना रणात धडाडला, निर्भीडबाना तोफ खाना रणात धडाडला. महाड नाशिक मुखेड पुण्यात भीमराव कडाडला. महाड नाशिक मुखेड पुण्यात भीमराव कडाडला.
जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. झोप उडवून टाका सगळ्यांची.
H K style.
माझ्या भीमरायावानी पुढारी होईल का? माझ्या भीमरायावानी पुढारी होईल का?
माझ्या भीमाची जयंती आली, साऱ्या जगात चर्चा झाली. माझ्या भीमाची जयंती आली, साऱ्या जगात चर्चा झाली. आला अंगात नसाया जोश, घराघरात भीम जल्लोष. लय रुबाब खसले झेंड्याचा बस भर चौकात आमचीच हवा. लय रुबाब खसले झेंड्याचा बस भर चौकात आमचीच हवा. अय भावा माझा जय भीम घ्यावा, अय भावा माझा जय भीम घ्यावा, अय भावा माझा जय भीम घ्यावा.
चला चला पॅकअप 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 बोल दा कडक. पण तू उशिरा म्हटलं गाणं बाय, जरा पब्लिक असा का होतं तेव्हा बंद कर. पब्लिक असताना जरा मजा आली.
नक्कीच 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 भाऊ.
आता मे महिन्यात
ए तरी तुमचं दानावलीचा प्रोग्राम बघूया आता कधी.
चला गोलीगत
ए भाई माईक घे.
अनिकेत डेकोरेटरचे मालक राजन श्री राजन मोरे, त्यांचे
ए घे.
मोरे उर्फ पोलीस पाटील
साथी साथी ऑपरेटर निखिलजी पवार आणि सनीलजी प हे कोण ताम्हणकर मोरे. तर हे बघा आपला सगळा डीजेचा सेटअप.
कामनकर मोरे.
उद्या उद्या सकाळी कणकवली जातलं. कपडे काढून ठेवते खायचे ते आता घेऊन ठेवतलं. चला
एवढी माईक आहेत आपल्याकडे.
भेटाय आपण आता.
चले मुंडे गाव
मी येतलय परवा येतलय, आता तामानातच जातोय पण परवा येतलय परत. मग सात आठ दिवस असं चल अमोल.
मिळ
हा अनिकेत पण येता ना?
तो आता नाही येणार, आता एका वेळा अठ्ठावीस सत्तावीस सत्तावीस अठ्ठावीस ला
गो तू चला घेत नाही. हा
कुर्मा भेट
कॅटरस कंपनी चला.
कुर्मा भेटला तुमका कुर्मा.
ए दाजी दाजी काका हे बघ दाजी मामा जिया बघ.
ए दाजी चल मुंडे आपल्या गाडी.
चला चला कॅटरस कंपनी जेव बसून घ्या.
हे कपडे आणि हे शंभर रुपये तुका दिलेले होते गाडी.
सुमतो काय माका नाही दिलेलं, ते गाडी एक दिलेले.
अरे गाडी चालवणार
सुमत्या त्याच्याशी बोला काय, शंभर रुपयाचं पेट्रोल टाकून पुरा होया.
ठिकाणी
चला घे.
चला घे गाणं म्हणा या हळदीचं.
घे कॅटरस वाल्यानो चला.
हे आता चल रे, काय नाही दिसत, चल.
चला. या बघ काय दिसत नाही, चले.
ती बघ गाडी
थांब जरा, आजचं काय घाय लागली काय तुका? चल तू जातो कधी? डोळे कधी लुक लुक.
ए आता ए सरळ.
सोनू मामा.
आणि सकाळी लवकर
डोळे बारीक करती लिक लिक.
बघता का शका तुझ्याकडे?
तुझं तोंडच नाही आवडत आहे का?
ए एकटो ए लवकर येईल फोन कर मग माका.
चला.
लवकर येऊची गरज नाही, झोपाचा दुपार.
आता येऊ नको, मी सांगते नाही का लेट होणार म्हणून आम्ही.
उठ बाई.
चल गो जा कामावर. चला चला.
चले सांभाळून जा.
तर गुड मॉर्निंग मित्रांनो. तर तुम्ही रात्री बघितलास आमच्या गावातले सगळी महिला, पोरी, लहान मुलगी, पोरगे, मोठे माणसं सगळी घरात गेली. त्याच्यानंतर मी मात्र इकडे येलो आहे तामाण्यात मामाच्या इकडे, पण झोपले होते वरती गुड्डूच्या घराकडे. तर आता सकाळ झाली, उठलं आहे. तर मग व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करा. आपल्या चॅनलवर जर कोण नवीन आला असेल चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलचं नाव असं आमचा कोकण, बेल आयकॉन दाबून नोटिफिकेशन ऑल करून टाका. मग चला मग भेटाया येणारा नवीन व्हिडिओ. तोपर्यंत रोजच्याप्रमाणे टाटा आणि बाय बाय.